मित्रांनो नमस्कार. आपण जेव्हा आपण गाडी चालवतो आणि जर वाहतूक कोंडी होऊ द्यायची नसेल तर आपल्याला कशा प्रकारे गाडी चालवायला लागेल, तर व्हिडिओच्या शेवटी मी थोडंसं त्याचं एक प्रत्यय देतो आहे. तर पहिला हा व्हिडिओ पहा. या ठिकाणी आता आपण पाहू शकता की राईट साईडला दोन लेन ऑलरेडी तयार झालेले आहेत आणि तिसरी लेन देखील समोरून येत आहेत बघा. तर अशा लोकांनी थोडासा विचार केला पाहिजे की आपण असं कधीही वागलं नाही पाहिजे. म्हणून समोरून येणारा कुठून जाणार आहे, त्याची गाडी कशी जाणार आहे, त्याच्या गाडीला तर डॅमेज आपल्या गाडीमुळे होणार नाही आहे ना, याची देखील काळजी घेतली पाहिजे. आता समजा या ठिकाणी मी थांबलो आहे मित्रांनो, समोरच थांबतो मी, काही लेफ्टला जात नाही जास्त, का तर रोड देखील संपतो आहे आणि ऑलरेडी एक लेन आपल्या ले लेनमध्ये आलेली आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला जागा राहिलेली नाही आहे. या ठिकाणी पहा आता इथं डबल सॉलिड लेन आहे आणि डबल सॉलिड लेन असताना देखील हे भाऊ बघा तिसरी लेन, हे माझ्या वेळेस तो तिसरी नसेल तर चौथी देखील लेन असू शकेल. तर अशा प्रकारे समोर येऊन थांबलेत. आता ही झाली चौथी लेन तयार का नाही होऊ द्यायची, तर होतं काय माहिती आहे का मित्रांनो, आता हे जसं समोरून आलेले आहेत तसंच दुसरे देखील अजून दुसरी लेन तयार करतात. जर समजा ही लेन पुढं जाऊन स पूर्ण झाली तर यांच्या पाठीमागे दुसऱ्या लाईन दुसऱ्या गाड्या येतात आणि लाईन तयार करतात. तर त्याच्यामुळे अशा लोकांना जागा नाही दिली पाहिजे. आपण समोर थांबा, त्यांना काहीही बोलू नका. इथं देखील पहा डायरेक्ट आणि सरळ. आता हे जे राईट साईडला लोक थांबलेत त्यांच्या गाड्या पळत नाही आहेत की त्यांना पुढं जाण्याची लाज वाटते म्हणून ते थांबलेत, तर तसं नाही आहे, ते त्यांच्या नियमामध्ये थांबलेले आहेत. या भाऊला बघा किती गडबड आहे, कमर्शियल गाडी आहे आणि जर अशा ठिकाणी जर गाडीला गाडी टच झाली तर मी तर कोणालाच बोलू देणार नाही समोरच्याला. पण इथं उद्योग वाढतात म्हणून लोक शां शांत चालतात, याचा अर्थ असा नाही आहे की लोक सहन करतात म्हणून. तर या ठा साईडला बघा, लेफ्ट साईडला रोड खोदलेला आहे आणि जर समोरून अशा ब्लाइंड स्पॉटला जर अचानक समोरून गाडी आली, आता या ठिकाणी सांगा, लेफ्ट साईडला रोड खराब आहे, पाठीमागं रोडचं काम चालू होतं. आता या तिथून समोर एक टू व्हीलरवाला आला, हे तीन तीन लाईन समोर करून येत आहेत. या लोकांना थोडंसं ते असा विचार येत नाही आहे का की समोरचा माणूस कुठल्या बाजूनं कसा जाईल. तर या ठिकाणी आपण अशा प्रकारे गाडी चालवली पाहिजे. आता इथं मी गाडी चालवतोय, ट्रॅफिकमध्येच आहे, थोडंसं अंतर ठेवतोय आणि समोरून येणारी व्हॅन आहे ते राईटला वळणार आहेत तर त्यांना जाण्यासाठी प्राधान्य द्या, का तर ती गाडी गेली तर इतर गाड्या सरळ जाणार आहेत आणि आपण काही जास्त पुढे जाणार नाही, यांच्या मागेच असणार आहे. तर योग्य वाटला व्हिडिओ तर सबस्क्राईब करा मित्रांनो.